नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशा भाग ब्याण्णवमध्ये मी आपलं स्वागत करतो. तर आज मी आलो येथे मुंबईच्या प्रसिद्ध चेंबूर येथील खारदेवनगर येथे. इथे येण्याचं विशेष कारण म्हणजे आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजेच आषाढी एकादशीचा दिवस. अतिशय सुंदर दिवस, बरोबर आहे की नाही मित्रांनो? आषाढी एकादशीचा दिवस म्हणजेच विठू माऊलीच्या भक्तांचा आनंदाचा दिवस आणि ह्याच आनंदाच्या दिवशी खारदेवनगर येथे आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि ह्याच उत्सवात सहभागी होण्यासाठी मी इथे आलो आहे. पण ह्या आनंद सोहळ्याचा सहभागी होण्यापूर्वी सर्वप्रथम विठू माऊलीवर रचलेलं सुंदरसे भजन इथे मला म्हणावसे वाटते. vithumauli तू माऊली जगाची, vithumauli तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, vithumauli तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माये चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या अभंगा. अभंगाला जोड टाळची पोळ्यांची, अभंगाला जोड टाळची पोळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, vithumauli तू माऊली जगाची, vithumauli तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग vithumauli तू पांडुरंग पांडुरंग vithumauli. धन्यवाद. तर मित्रांनो, आजच्या या प्रसन्नमय वातावरणात विठू माऊलीच्या भेटीची ओढ सर्वांनाच लागलेली असते. काहींना साक्षात pandharpur येथे जाऊन माऊलीचे दर्शन घेता येते, तर काहींना कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक, शारीरिक कारणास्तव तेथे जाता येत नाही. पण विठू माऊलीने आपल्याला सांगितलेलं आहे, जेथे जातो तेथे मी तुझ्या सांगाती, जेथे जातो तेथे मी तुझ्या सांगाती. म्हणजे हे मानवा, जिथे तू जाशील, जिथे तुझे वास्तव्य, तुझे अस्तित्व असेल तिथे मी असणारच. याचाच अर्थ जिथे तुझे वास्तव्य आहे त्या जागेलाच pandharpur असे समज आणि तिथे असलेल्या मंदिरातील विठ्ठलाला साक्षात पंढरपूरचा vithumauli समजून त्याची मनेभावी पूजा कर आणि सर्वांना सुखी ठेव अशी प्रार्थना कर. मित्रांनो, असे आहे जीवनाचे सार. चला तर मी आता आपला जास्त वेळ घेत नाही. आपण आषाढी एकादशीच्या उत्सवात सहभागी झालेल्या आपले बंधू आणि भगिनींच्या आनंदात सहभागी होऊया. आहात ना सोबत?
तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. भक्त पुंडलिक कसा निघाला बघा, आई बाबाच्या गळ्यात आणि नंतर मुक्ताईने घेतली. तीन भावंडांनी समाधी घेतल्यानंतर निवृत्तीनाथांनी समाधी घेतली. गुरु असावा तर असावा म्हणून म्हणतो बघा, भक्त पुंडलिक भक्ती विना मुक्ती नाही, भक्ती विना मुक्ती नाही, कास त्याची धरू. मुखी विठ्ठल विठ्ठल गाऊ, मुखी विठ्ठल विठ्ठल गाऊ, मुखी मुखी विठ्ठल हरी बदली दे रंग. संतपणी ते जाऊन बसले. बघा, संतांचा उद्धार झाला. ज्या ज्या संतांना सुरुवातीला त्रास होता ना, अधिष्ठान गुरु असावा म्हणून म्हणतो बघा. कामावंती भावे घडला, कामावंती भावे घडला, देव लागला देऊ. विठ्ठल विठ्ठल
हो, पाय पड, पाय पड, पाय पड.
मुखी विठ्ठल. कबीराचे शेले विणले, कबीराचे शेले विणले, जनी संगे दळण ते दळिले, जनी संगे दळण ते दळिले.
वारसा हरिनामाचा वारसा.
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता आपली भेट भटकंती अनोळखी दिशा भाग त्र्याण्णवमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, करा आपण सुरक्षित, आप-, आपलं कुटुंब सुरक्षित. आणि हो, एकदा pandharpurच्या vithumaulीचे दर्शन अवश्य घ्या आणि एकदा आयुष्यात pandharpurची वारी एकदा अवश्य करा. आता मी आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा, ashadi ekadashi आहे. विमान धाडून वैकुंठ नेले, विमान धाडून वैकुंठ नेले. रोहिदासा संगे जोडे, रोहिदासा संगे जोडे. चोखोबा चोख्याची ओढली ढोडे, चोख्याची ओढली ढोडे.